जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसांपासून सर्वांच्या मनामध्ये असणाऱ्या प्रश्नाचं उत्तर आज आपण धर्मशास्त्राच्या आधारावरती घेणार आहोत. प्रश्न कुठला? नाथपंथांमध्ये स्त्रियांना स्थान आहे का? नाथपंथामध्ये स्त्रियांना प्रवेश मिळतो का? आणि नवनाथांची सेवा करण्याचा, त्यांची पूजा अर्चा करण्याचा, त्यांना स्नान घालण्याचा, त्यांना म्हणजे त्यांच्या मूर्तींना स्नान घालण्याचा आणि याबरोबरच नवनाथांचा जाप करण्याचा, त्यांची पोथी वाचण्याचा, ग्रंथ वाचण्याचा अधिकार महिला शिष्यांना, महिला भक्तांना, माता भगिनींना आहे की नाही? याचं कारण काय? कारण की आपण अनेक नाथांची स्थानं बघतो, जसं की आपले मढीचे कानिफनाथ महाराज असतील, मायंबा म्हणजेच मच्छिंद्रनाथ महाराज असतील, इतरही अनेक नाथ संप्रदायाची स्थानं. या स्थानांमध्ये जिथे नाथांची मूर्ती असते किंवा त्या ठिकाणी त्यांची मजार असते, समाधी असते. मजार शब्द यासाठी वापरतो की ज्या काळामध्ये मुस्लिमांचं आक्रमण झालं त्यावेळेला बऱ्याच नाथपंथांच्या समाधी स्थानांचं मजारीमध्ये रूपांतरण करण्यात आलं. त्यामागे उद्देश हा होता की मुघल आक्रमणापासून, मुस्लिम आक्रमणापासून नाथांच्या समाधीस्थानाचं रक्षण करणे. त्यामुळे नाथांच्या समाधीस्थानांना नाथ समाधीसुद्धा म्हटलं जातं. मुस्लिम त्यांना पीर मानतात तर ते मजार म्हणतात. परंतु ही जी नवनाथांची स्थानं आहे या स्थानांवरती महिलांना प्रवेश नसतो. म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेरूनच महिलांना दर्शन घ्यावं लागतं, आतमध्ये जाऊन समाधी स्थानांना स्पर्श करण्याची मुभा नसते. आणि त्यामुळे असे काही समज आज पसरले गेले आजूबाजूच्या वातावरणामध्ये की त्या ठिकाणी नाथांची सेवा करण्याचा अधिकार माता भगिनींना नाही. म्हणजे महिलांनी नवनाथाचं चरित्र वाचू नये, महिलांनी नाथांची पोथी वाचू नये, महिलांनी नाथ संप्रदायाचा जाप करू नये किंवा महिलांनी नाथाच्या मूर्तीला स्पर्शसुद्धा करू नये, त्यांची पूजापाती तर दूरच राहिली. या सर्व गोष्टींबद्दल धर्मशास्त्र काय सांगतं, स्वतः नाथपंथ काय सांगतो हे आज आपण बघूया. सर्वात प्रथम या ठिकाणी मी हे जाहीर करतो, नाथ संप्रदायामध्ये स्त्री आणि पुरुष यांना समसमान वागणूक आहे. पुन्हा रिपीट करतो, नाथ संप्रदायामध्ये स्त्री आणि पुरुष यांना समसमान वागणूक आहे. नाथ संप्रदायामध्ये स्त्रियांना सुद्धा नवनाथांची सेवा करण्याचा, पूजापाती करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पुरुषांप्रमाणे स्त्रियांना सुद्धा नवनाथांचा नामजप करण्याचा, त्यांच्या मंत्रमाळा ओढण्याचा, त्यांची साधना करण्याचा, याबरोबरच नाथांची पोथी पारायण करण्याचा सुद्धा पूर्णपणे अधिकार आहे. आता काही जण सध्या यूट्यूबवरती म्हणत आहेत की जो व्यक्ती धर्मशास्त्राच्या आधारे, ग्रंथांच्या आधारे बोलेल त्याचंच वाक्य प्रमाण माना, धर्मशास्त्राचंच वाक्य प्रमाण माना. परंतु असे लोक ज्या वेळेला अर्धवट माहितीच्या आधारावरती दुसऱ्यांना चुकीची माहिती देतात ते मला हास्यास्पद वाटतं. असो, कोणावर टीका मला करायची नाही, मूळ मुद्द्यावरती वापस येतो. नाथ संप्रदायामध्ये स्त्रियांचं स्थान काय, स्त्रियांबद्दल काय भाषा वापरलेली आहे आणि स्त्रियांना नाथपंथामध्ये प्रवेश असतो की नसतो याबद्दल आता आपण नाथ संप्रदायाच्या इतिहासामध्ये जाऊया.
नाथ संप्रदायाचे अनेक ग्रंथ प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये त्या ठिकाणी गोरक्ष किमयागार आहे, गोरक्ष संहिता आहे, सिद्ध सिद्धांत नावाचा एक ग्रंथ आहे इत्यादी अनेक विपुल प्रमाणामध्ये साहित्य नवनाथांनी निर्माण केलं. पुढील नाथपंथाच्या शिष्यांनी सुद्धा त्यामध्ये आपापल्या परीने भर घातली. अशा पद्धतीनुसार नाथ संप्रदायाचा एक ग्रंथ आहे, ज्या ग्रंथाचं नाव आहे सिद्ध सिद्धांत. या ग्रंथामधील मी तुम्हाला एक श्लोक या ठिकाणी वाचून दाखवतो आणि ह्या पुस्तकाचं सुद्धा मी कॅमेऱ्याच्या समोर नंतर त्याला पेज दाखवेल. पहिले आपण या ठिकाणी श्लोक वाचून घेऊया. श्लोक असा आहे: आदिनाथं नमस्कृत्यं शक्तियुक्तं जगद्गुरुं वक्षे गोरक्षनाथोहं सिद्ध सिद्धांत पद्धतीम. आता दुसरा एक श्लोक या ठिकाणी मी पठण करतो. शिवोपि शक्तिरहित कर्तुं शक्योति न किंचन. आता या दोनही श्लोकांचा अर्थ लक्षात घेऊया. पहिला श्लोक जो होता आदिनाथम नमस्कृत्यम शक्तियुक्तम जगद्गुरुम, म्हणजे जो आदिनाथ आहे, जो भगवान शंकर आहे आणि जो शक्तियुक्त आहे, म्हणजे त्याच्या अर्धांगी पार्वती वसलेली आहे, अशा शक्ती धारण करणाऱ्या आदिनाथाला, पार्वतीनाथाला आम्ही नमस्कार करतो. त्यापुढे होतं वक्षे गोरक्षनाथोहम सिद्ध सिद्धांत पद्धतीम. गोरक्षनाथ हे आदिनाथांचे म्हणजेच त्या ठिकाणी महादेवाच्या वक्षामध्ये म्हणजेच हृदयामध्ये निवास करणारे आहे. म्हणजेच आदिनाथांना म्हणजेच भगवान शंकराला गोरक्षनाथ महाराज अतिशय प्रिय आहे. अशा गोरक्षनाथ महाराजांनी हा सिद्ध सिद्धांत नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढे याच ग्रंथामध्ये गोरक्षनाथ सांगतात, शिव ओपी शक्तिरहित कर्तुम शक्त्योती न किंचन. याचाच अर्थ भगवान शिव हा शक्तीशिवाय काहीही कार्य करू शकत नाही, तो निरुपयोगी आहे. म्हणजे जर भगवान शंकराला कार्य करायचं असेल त्याला शक्तीची आवश्यकता लागते आणि या शक्तीशिवाय शिव हा शक्तिहीन होऊन जातो, त्याचं शव बनतं, तो काहीही कामाचा राहत नाही. याचाच अर्थ आपण जर विशाल स्वरूपामध्ये घेतला तर पृथ्वीचं संचलन करण्यासाठी भगवान शिवाची प्रगट शक्ती आणि शक्तीची अप्रगट शक्ती या दोघांच्या सममिलानातूनच संमिलनातूनच या ठिकाणी पृथ्वीचं वातावरण चालतं. आता जिथे गोरक्षनाथांनी शिव आणि शक्ती ह्या दोघांनाही एकामेकांवाचून पर्याय नाही असं स्वतःच्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलं, अशा नाथ संप्रदायामध्ये स्त्रियांना कनिष्ठ वागणूक मिळेल का, हा प्रश्न मी या निमित्ताने सर्वांना विचारतो. अहो, कुठेच स्त्रियांना कनिष्ठ वागणूक नाहीये. काय झालं, पूर्वीच्या काळामध्ये जोपर्यंत नवनाथ त्या संजीवन स्वरूपामध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत होते, त्यांच्या भक्ती मार्गाचा नाथ संप्रदायाचा प्रचार प्रसार करत होते, त्यांनी भरभरून स्त्रियांना जवळचं स्थान दिलं.
उदाहरणं आपल्याला नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये बघायला मिळतील. राजा गोपीचंद याची आई सत्यवती, या सत्यवती मातेला कानिफनाथ महाराजांची गुरु बहीण म्हणून जालिंदर महाराजांनी मान मिळवून दिला. तिला सनाथ केलं, तिला मंत्र शिकवला, तिला संजीवनी दिली आणि संजीवन करून सत्यवती मातेला नाथपंथामध्ये मिसळवून घेतलं. पुढे हाच गोपीचंद राजा जेव्हा स्वतःच्या बहिणीच्या घरी चंपावतीच्या घरी गेला, तिथे जे काही कथानक घडलं तेही पुढे आलेलंच आहे. परंतु अखेर ज्या वेळेला चंपावतीला संजीवन करण्यात आलं त्याही वेळेला नाथ महाराजांनी स्वतःच्या मुखातील उष्टाविडा हा चंपावतीच्या मुखामध्ये घातला, तिला स्वतःची गुरुलेख म्हणजेच शिष्य बनवून घेतलं आणि तिला सुद्धा सनाथ केलं. म्हणजे नाथपंथामध्ये तिची त्या ठिकाणी काय म्हणूया त्याला एक प्रकारे तिला सामील करून घेतलं. आता चंपावती असेल, सत्यवती असेल, ह्या दोन महिलांचे उल्लेख स्पष्टपणे नवनाथ भक्तिसारमध्ये आपण वाचलेले आहेत किंवा वाचतो किंवा निदान ऐकलेले तरी आहेत. याबरोबरच मच्छिंद्रनाथ महाराजांनी स्वतः त्या ठिकाणी असणारी विक्रम राजाची राणी रेवती असेल किंवा त्या ठिकाणी तिलोत्तमा अप्सरा असेल यांच्यासोबत संसार केलेला आहे, ही सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कथा वाचायला मिळते. आणि स्वतः गोरक्षनाथ सत्यवतीला सॉरी त्या ठिकाणी तिलोत्तमेला स्वतःच्या मातेच्या स्थानी मानत होते. आता सांगायचा उद्देश असा आहे की या ठिकाणी अनेक प्रकारचे आपल्याला उदाहरणं मिळतात. आता जी तिलोत्तमा म्हटलं मी, तिचंच नाव किरोतळा सुद्धा आहे, तिचंच नाव त्या ठिकाणी मैनाकिनी सुद्धा आहे. तिला तीन नावं होती, मैनाकिनी, किरोतळा आणि तिलोत्तमा. तिलोत्तमा का की ती दिसायला अतिशय सुंदर होती. किरोतळा हे तिचं यक्ष स्वरूपातील, अप्सरा स्वरूपातील नाव आणि जेव्हा ती स्त्री राज्याची स्वामिनी बनली तेव्हा तिला मैनाकिनी हे नाव प्राप्त झालं होतं. परंतु ती मच्छिंद्रनाथांची भार्या होती, त्यांची पत्नी होती आणि त्याचबरोबर गोरक्षनाथांची आणि मीननाथांची आईसुद्धा होती. अशा पद्धतीनुसार स्त्रियांना समसमान सोबत चालून घेणारा हा नाथ संप्रदाय पुढच्या काळामध्ये ज्या वेळेला गोरक्षनाथांनी पृथ्वीवर भ्रमण सुरू केलं आणि नाथपंथाचा प्रचार प्रसार केला, या पृथ्वी भ्रमणामध्ये त्यांनी विमलानाथ नावाच्या एका महंत स्त्रीला त्या ठिकाणी नाथ दीक्षा दिली आणि विमला मातेने, विमला माईने स्वतःचाच वेगळा पंथ निर्माण केला. त्यालाच आज माई पंथ किंवा आई पंथ असं म्हणतात. विमला देवीला त्यांचा शिष्य परिवार माई म्हणून हाक मारत असत. माई शब्दाला महाराष्ट्रामध्ये आई म्हणतात. मग विमला मातेच्या नावावरून माई पंथ किंवा आई पंथ ही एक स्वतंत्र अशी नाथपंथाची शाखा सुद्धा आहे, जिला नाथ संप्रदायामध्ये आठव्या स्थानावर मानण्यात येतं. आजही हरिद्वारमध्ये आपल्याला आई पंथी नाथाचा आश्रम बघायला मिळतो. भारतामध्ये आई पंथ नाथ साधनेतून अनेक नाथ भक्त पुढे आलेले आहे, ज्यांची त्या ठिकाणची आद्य प्रवर्तक विमला माई आहे, जी गोरक्षनाथांची पट्टशिष्या होती.
मग नाथ महाराजांनी स्वतःच्या हयातीमध्ये स्त्रियांना स्वतःच्या बरोबरीने स्थान दिलं, त्यांना कधी मातेच्या स्वरूपामध्ये मांडलं, त्यांना कधी सनाथ करून मंत्र देऊन स्वतःची मुलगी मांडलं. तर मच्छिंद्रनाथांनी त्या ठिकाणी एक वेगळी लीला घडवण्यासाठी वेळ प्रसंगी संसार सुद्धा केला. अशा पद्धतीनुसार नाथ संप्रदायामध्ये स्त्रियांना पूर्ण बरोबरीचं स्थान असताना आज मात्र स्त्रियांना नाथ संप्रदायावरती, नाथ संप्रदायांच्या समाधी स्थानावरती प्रवेश का नाही, तर याचं कारण हे नंतरच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळतं. ज्या वेळेला नाथ महाराजांनी समाध्या घेतल्या किंवा त्यांना त्या ठिकाणी निर्वाण अवस्था प्राप्त झाली, त्यानंतर काही स्वरूपामध्ये कर्मठ रीतिरिवाज सुरू झाले. स्त्री अपवित्र असते, स्त्रियांना मासिक विटाळ असतो, त्यामुळे स्त्रियांच्या मनामध्ये विकार असतात. अशा स्त्रियांची सावली किंवा स्पर्श नाथ महाराजांना होऊ नये अशा पद्धतीनुसार तेव्हाच्या पुजाऱ्यांनी नियम स्वतःच्या मनाने तयार केले, जे आजपर्यंत पाळल्या जात आहेत. आणि आज त्याचा पगडा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बसला की आज स्त्रियांचाच स्पर्श नाथ महाराजांच्या मूर्तीला होऊ नये अशा पद्धतीचा दंडक मानण्यात येतो, जो मी तुम्हाला सांगतो धर्मशास्त्राच्या आधारे आणि नाथ पद्धतीनुसार पूर्णतः चुकीचा आहे. स्त्रियांना सुद्धा नवनाथांची पूजा करण्याचा अधिकार आहे, नाथांच्या मूर्तीला स्नान घालण्याचा, वस्त्र नेसवण्याचा अधिकार आहे. स्त्रियांना सुद्धा नवनाथांचा चरित्र पारायण करण्याचा, पोथी वाचण्याचा, एवढंच काय तर मंत्रमाळा जाप करण्याचा आणि साधना करण्याचा सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने समसमान अधिकार आहे. माता सत्यवती असेल, चंपावती असेल, इकडे आपण विमलादेवी म्हणजे विमलामाई यांचं उदाहरण ऐकलं, तिकडे मच्छिंद्रनाथांच्या सोबत पत्नीचा मान मिरवणारी त्रिविक्रम राजाची पत्नी रेवती असेल किंवा श्रीराज्याची स्वामिनी मैनाकिनी असेल, ह्या सर्व त्या ठिकाणी स्त्रियाच होत्या ना. त्यांनी नाथांना त्या ठिकाणी भरभरून प्रेम दिलं, भरभरून साथ दिली आणि आज त्यांचा उल्लेख त्यांचा चरित्रामध्ये वाचन झाल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्यांच्या नावाचे स्वतंत्र असे अध्याय आहेत जे अध्याय आपल्याला वाचावे लागतात, आपण वाचतो आणि त्यांच्या नावावरती आपल्याला आपली मान झुकवावीच लागते. मग स्वतः नाथांनी जे बरोबरीचं स्थान स्त्रियांना दिलं ते आज आपण दिलं पाहिजे. मुळामध्ये तुम्हाला सांगतो, आम्ही जुने नाथ आहोत. आमच्या सात पिढ्यांपासून जवळपास नाथपंथाचा प्रचार प्रसार चालत आलेला आहे. माझे स्वतःचे आजोबा किसननाथ घुगे हे ज्या वेळेला होते तर त्यावेळेला त्यांनी आमच्या आजीला कधीच नवनाथांच्या मूर्तीला हात लावू दिला नाही. आमच्या आजीनी स्वतः कधीच नवनाथांच्या मूर्तीची पूजा केली नाही. मी आजीला विचारायचो, आजीला मी म्हणायचो की आजी तू नाथ महाराजांच्या मूर्तींना आंघोळ घालत नाहीस, बाकी सर्व देवांना घालतेस, असं का? तर आजी सांगायची, बाळा नवनाथांना बायांचा हात लागलेला चालत नाही. लहानपणापासून हे विचार माझ्याही डोक्यावरती पगडा धरून होते, अगदी आत्तापर्यंत होते. पण जेव्हा मी ग्रंथ वाचन सुरू केलं, व्यासंग वाढवला आणि नाथांवरती अध्ययन केलं, तेव्हा लक्षात आलं की ही परंपरा नंतरच्या काळामध्ये कर्मठ झालेली आहे, असा कुठलाही नीतिनियम नाही. अहो एवढंच काय, स्त्रियांच्या अंगामध्ये सुद्धा नाथ महाराजांचं वारं येऊ शकतं. माझ्या अनेक महिला शिष्य आहे, ज्यामध्ये विद्या पवार आहे, ज्यामध्ये विद्या थोरात आहे, ज्यामध्ये शालन गर्जे आहे, अशा अनेक स्त्रियांच्या अंगामध्ये मच्छिंद्रनाथांचं, गोरक्षनाथांचं, कानिफनाथांचं वारं येतं. आता ते अंगात येणं शक्य आहे की नाही, ते किती पट खरं, ते किती पट खोटं, यावरती कधीतरी वेगळं चर्चासत्र आपण भरवूया. पण आज मी एवढंच सांगतो, स्त्रियांना नाथांचा संचार होऊ शकतो, स्त्रियांनाही नाथ महाराजांची साधना करण्याचा, गुरुमंत्र घेण्याचा, नाथपंथाची दीक्षा घेण्याचा पूर्ण पूर्ण अधिकार आहे. आणि आज रोजी महिलांनी सुद्धा नाथ महाराजांची पूजा केली पाहिजे. माझ्या घरामध्ये ज्या नवनाथांच्या जुनी स्थापना आहे, जुन्या पुरातन मूर्ती आहे, ज्या मूर्तींना सात पिढ्यांची परंपरा आहे, म्हणजे आमच्या कुटुंबातील, बघा तुम्हाला आता मी पिढी सांगतो, विषयानं विषय निघाला म्हणून, मी स्वतः, माझे आजोबा किसननाथ, त्यांचे वडील गुणाजीनाथ, त्यांचे वडील म्हसाजीनाथ, त्यांचे वडील मैनाजीनाथ, त्यांचे वडील गैवीनाथ, आणि त्या आधीची पिढी मला स्वतः माहीत नाही, परंतु जे कोणी असतील ह्या त्यांच्या काळापासून चालत आलेल्या मच्छिंद्रनाथांच्या आणि गोरक्षनाथांच्या मूर्ती आहे. या मूर्तीला आत्तापर्यंत स्त्रियांनी स्पर्श केला नव्हता. मी स्वतः माझ्या लग्न झाल्यावर माझ्या पत्नीला सांगितलं, मी वाचन केलेलं आहे, तू ह्या नाथांच्या मूर्तीची दररोज पूजा माझ्या बरोबरीने करत जा. मी दररोज सकाळी नाथांच्या मूर्तीला स्नान घालतो, पूजा करतो. ज्या दिवशी शाळेच्या गडबडीमुळे मला वेळ मिळाला नाही त्या दिवशी माझी धर्मपत्नी नाथांची पूजा करते. सकाळ संध्याकाळ नवनाथाची आरती आमच्या घरामध्ये होते, त्यामध्ये माझ्या पत्नीचा सहभाग माझ्या समसमान पद्धतीने असतोच असतो. त्यामुळे या ठिकाणी नाथ संप्रदायामध्ये स्त्रियांना तुच्छ मानणे, त्यांना हात लावू नका, जवळ येऊ नका, तुम्हाला अधिकार नाही, नाथ महाराज सोवळ्यामध्ये असतात, अशा पद्धतीची भाषा आपल्याला सुसंस्कृत उपासना पद्धतीमध्ये शोभत नाही, आपण ती सुधरवून घेतली पाहिजे. राहिला विषय ग्रंथांचा आधार, तर तो या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलाच आहे. तरी काही जण म्हणतील आंधळे सरांनी श्लोक वाचला, परंतु तो श्लोक या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हा श्लोक आहे. याबरोबरच आणखीनही एक दोन श्लोक मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आणि मुळामध्ये हा बघा, आदिनाथम नमस्कृत्यम, याबरोबरच शिवोपी शक्तिरहितः, आणि इतर अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील, परंतु तेवढा वेळ या ठिकाणी आपल्याजवळ नाहीये. आणि परंतु एक मला आवाहन या ठिकाणी असं करावं असं वाटतं, नाथ संप्रदायामध्ये स्त्रियांना बरोबरीचं स्थान आहे, परंतु जर कुठली स्त्री नाथ महाराजांच्या नावाखाली भोंदूगिरी करत असेल तर तिला त्या ठिकाणी आपण रोखही लावली पाहिजे. मध्यंतरी तुम्हाला सांगतो, इंस्टाग्रामवरती मी एक रील बघितली, ज्या रीलमध्ये नाथपंथ धारण केलेली एक कुमारिका मुलगी किंवा जिला ताई म्हणूया आपण, एक ताई, ती ताई हवेमध्ये लिंबू उडवत आहे आणि त्या ठिकाणी कुठलं तरी नाथ महाराजांचं गाणं तिने प्लेबॅकवरती लावलेलं आहे. ही सरळ सरळ भोंदूगिरी आहे. महिलांना समसमान जागा मिळाली पाहिजे, परंतु भोंदूगिरीला स्थान नको. त्यामुळे जी कुठली नाथपंथाची लिंबू उडवणारी ताई होती, जिचं नाव मला माहीत नाही तिचं काय नाव आहे ते, परंतु सर्व नाथपंथाच्या भक्तांनी मिळून अशा महिलेचा धिक्कारही केला पाहिजे, तिला जाबही विचारला पाहिजे, कारण नाथ महाराजांनी असे हवेमध्ये लिंब उडवले नाहीत. अहो, त्या लिंबाला बारीकसा दोरा बांधलेला असतो आणि ते लिंबू हवेमध्ये उडवून एक प्रकारे बनावट त्या ठिकाणी देखावा निर्माण केला जातो. नाथ महाराजांचा उल्लेख आपल्याला मिळतो. गोरक्षनाथ आणि कानिफनाथांची जेव्हा उरभेट झाली, समोरासमोर भेट झाली, गोरक्षनाथांनी खाल्लेल्या आंब्याच्या कोयीपासून पुन्हा जिवंत आंबे तयार केले आणि ते झाडाला नेऊन लटकवून दाखवले. ही किमया केली. मग ज्या कुठल्या ताईला हवेत लिंबू उडवायचं होतं तिने अशी किमया करून दाखवावी. हवेत लिंबू उडवणं हे छोटे मोठे जादूगाराचे खेळ आहे, हाताची सफाई आहे. अशा पद्धतीनुसार भोंदूपणाला सुद्धा नाथपंथामध्ये स्थान नाही. आणि अशा स्त्रिया जर नाथपंथाला बदनाम करत असतील तर अशा स्त्रियांना मात्र नाथपंथापासून चार हात लांब ठेवणं अधिक सोयीस्कर आहे. एवढं बोलून मी माझ्या भाषेला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुरु गोरक्षनाथांची कृपादृष्टी तुम्हा आणि आम्हावरती अखंड राहावी. जय जगदंब. नमो आदेश.